अम्मी जो सिलबट्टे पे टमाटर की चटनी बनाती है, उसकी खुशबू, उसका स्वाद तो सारे जहां में ना मिले। हमारी मिट्टी, हवा, रास्ते, दोस्त यार, अपनी ज़बान, ये सभी तो घर है हमारा। अब इस सब को छोड़ के कैसे जाएं?
तुम्ही या सिनेमाकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण ही पडद्यावरची नाही तर आपल्या जीवनाची गोष्ट आहे. आजची आमची शिफारस आहे नीरज घायवान दिग्दर्शित होमबाउंड. 2020 मध्ये बशारत पीर यांनी भारतातील जातवास्तव मांडणारा लेख न्यूयॉर्क टाइम्स मध्ये लिहिला होता. हा चित्रपट त्या लेखावर आधारित आहे. 21 मे 2025 ला या चित्रपटाचा world premiere Cannes film festival मध्ये पार पडला. या स्क्रीनिंग नंतर चित्रपटाला तब्बल 9 मिनिटांचा स्टँडिंग ओवेशन मिळाला. 6 सप्टेंबर 2025 ला हा चित्रपट भारतभर प्रदर्शित झाला. प्रदर्शित होताच समीक्षकांनी याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला, मात्र बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट फारशी कमाई करू शकला नाही. मात्र तरीही हा चित्रपट नीरज घायवानचं दिग्दर्शन, चित्रपटाची थीम, कलाकारांचा अभिनय, लेखन आणि एडिटिंग या सगळ्याच बाबतीत चर्चेचा ठरला. सर्वात महत्वाचं म्हणजे 98व्या ऑस्कर पुरस्कारांसाठी हा चित्रपट भारताची अधिकृत एंट्री असणार आहे. तुम्ही थिएटर रिलीज चुकवला असेल तर काळजी करू नका, नेटफ्लिक्सवर हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालाय. मसान नंतर नीरज घायवान पुन्हा एकदा भारतीयांच्या मनाला भिडेल अशी कथा घेऊन आलेत. होमबाउंडने एका अत्यंत संवेदनशील विषयाला हात घातलाय. हा सिनेमा म्हणजे केवळ 2 तासांचं मनोरंजन नाहीये, तर तो एक प्रश्न आहे. स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरीही आजही आपल्या देशात कित्येक माणसांना जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. त्याची ही गोष्ट आहे, तो हा प्रश्न आहे. या चित्रपटाच्या केंद्रस्थानी आहेत दोन मित्र, चंदन कुमार आणि मोहम्मद शोएब. हे दोघेही 12वी शिकलेले तरुण, ज्यांचं पहिलं टार्गेट आहे पोलीस कॉन्स्टेबल होण्याचं. एकीकडे घरची जबाबदारी आणि आई वडिलांना मदत करण्याची धडपड असलेला शोएब, तर दुसरीकडे सरकारी नोकरीच्या आशेवर असलेला चंदन. यात त्यांची गाठ पडते सुधा भारती नावाच्या मुलीशी,
ग्रेजुएट बनेंगे, मन किया तो आगे पीएचडी भी करेंगे, तभी लोग अपनी कुर्सी हमसे सटा के बैठेंगे चंदन.
जिला वाटतं की जातव्यवस्थेतील वागणूक बदलायची असेल तर चांगलं शिक्षण घेऊन स्वतःची ओळख घडवायला हवी. चित्रपटाच्या पहिल्याच दृश्यात आपल्याला दिसतं की सरकारी नोकरीसाठी रेल्वे स्टेशनवर जमलेला शेकडो तरुणांचा लोंढा दाखवणारं दृश्य.
हे दृश्य आपल्याला आजच्या भयाण वास्तवाची जाणीव करून देतं. शिक्षण असूनही काम मिळेल याची खात्री नाही, अशा विवंचनेत जगणाऱ्या कोट्यावधी लोकांची ही व्यथा आहे. ईशान खट्टर, विशाल जेठिया या दोन्ही तरुण कलाकारांनी समरसून अभिनय केलाय. चंदन आणि शोएब यांच्यातील मैत्री, त्यांची धडपड आणि त्यानंतर त्यांच्या स्वप्नांना लागलेला सुरुंग, या सगळ्या भावनिक चढ उतारांना या अभिनेत्यांनी जिवंत केलंय. याशिवाय हर्षिका परमार आणि शालिनी वत्स यांच्या भूमिकाही लक्षात राहणाऱ्या आहेत. या चित्रपटाचे संवाद नीरज घायवान आणि वरुण ग्रोवर यांनी लिहिले. या दोघांच्याही भारतीय समाजाबद्दलच्या प्रगल्भ जाणीवांची छाप चित्रपटात प्रत्येक संवादात जाणवते. यात कुठेही कृत्रिमता जाणवत नाही, सगळं काही नॅचरल आणि रिलेटेबल वाटतं. विशेष म्हणजे हॉलिवूडचे ख्यातनाम दिग्दर्शक मार्टिन स्कॉर्सेसी हे या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते आहेत. शोएबच्या पात्रात रोमॅन्टिकपणा दाखवायची गरज नाही अशी स्कॉर्सेसींची सूचना होती. ती काम करून गेली आहे असं दिसतं. त्यांच्या या एका टिप्पणीमुळे चित्रपटाचा टोन किती बदललाय हे चित्रपट पाहताना तुमच्या लक्षात येईल. ज्या लोकांनी लॉकडाऊन काळात भयानक संघर्ष केला किंवा ज्यांचा आवाज कधीच समोर आला नाही, अशा कोट्यावधी लोकांच्या वेदना होमबाउंड मध्ये पाहायला मिळतील. खरं तर ही फिल्म थिएटरमध्ये किंवा मोठ्या स्क्रीनवरच बघायला हवी, पण आता नेटफ्लिक्सवर ही फिल्म तुम्ही बघू शकता. तुम्ही होमबाउंड पाहिलाय का? तुम्हाला यातील कोणता भाग सर्वात जास्त आवडला ते मला कमेंट सेक्शन मध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा शिफारसींसाठी पाहत रहा Unique Features.